नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आज रोजी आपला प्लॉट 35 दिवसाचा झालेला असून तर आपल्या झाडामधील पानांचे वाट्या व काही झाडं पानांचे वाट्या होऊन दिसते. आपल्याला झाडामध्ये ताण निर्माण झालेला दिसतोय. पानांच्या पोकळ्या पोंगळ्या होऊन कशा पद्धतीने झालेल्या आहे तुम्ही बघू शकता. अशा अवस्थेमध्ये आपल्या झाडामध्ये अजैविक ताण वाढतो आणि झाडामधील मेटाबॉलिझममुळे पानं गोळा होतात. यासाठी आपल्याला जमिनीतून पोटॅशयुक्त खतांची आवश्यकता असते. आपल्याला पानांचा रंध उघडण्यासाठी प्रक्रिया योग्य ठेवणे गरजेचे आहे. रंध उघडण्यासाठी आपल्याला पोटॅश हे मुख्यत्वे काम करते आपल्या पिकासाठी. त्यासाठी आपल्याला जमिनीतून पोटॅशचा वापर करावा लागतो. त्यासाठी आपल्याला 05234 किंवा 0050 नाहीतर 4247 या मुख्य ग्रेडचा वापर करायचा आहे आणि हे ड्रीपद्वारे तुम्ही देऊ शकता. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.